महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, बोधिसत्व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या सर्व महामानवाला विनम्र अभिवादन करतो. रिपब्लिकन सेनेचे सरसेनानी आनंदराज आंबेडकर साहेब आणि यांच्या विचाराला मी नतमस्तक होतो. मी संजय निळेकर, जय भीम. रिपब्लिकन सेना जिल्हा उपाध्यक्ष तथा लोहा कंधार विधानसभा प्रभारी आहे. आताच होऊ घातलेल्या नगर परिषदेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने आमची एक छोटेखानी बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये असा ठराव झाला की कंधार, लोहा आणि कंधार नगर परिषदेची निवडणूक रिपब्लिकन सेना सर्व ताकदीने लढणार आहे. सरसेनानी आनंदराज आंबेडकर साहेब आणि शिवसेना शिंदे गटाचे एकनाथजी शिंदे साहेब यांच्यासोबत आमची स्थानिक लेवलला 10% या संदर्भाने युती झालेली आहे आणि वरिष्ठाचा आदेश आल्यानंतर लवकरच आम्ही त्या रिपब्लिकन सेना व शिंदे गटाच्या युती संदर्भात बैठक घेऊन आम्ही होऊ घातलेल्या नगर परिषद निवडणुकीच्या आम्ही जोमाने कामाला लागणार आणि ताकदीने लढणार. सरसेनानी आनंदराज आंबेडकर साहेब यांनी आदेश दिला की तुम्ही मला साथ द्या, मी सत्ता देतो. 40 वर्षापासून आंबेडकरी चळवळीच्या कार्यकर्त्याचे भरमनिरास झालेला आहे. आतापर्यंत आमचे मत आणि सत्ता दुसरे भोगत होते. मात्र सरसेनानी आनंदराज आंबेडकर साहेबांनी सांगितलं की तुम्ही मला साथ द्या, मी तुम्हाला सत्ता देतो. आणि रिपब्लिकन सेनेचे आनंदराज आंबेडकर साहेब 100% या चळवळीतल्या कार्यकर्त्या, रस्त्यावरच्या कार्यकर्त्याला 100% न्याय देतील. आणि शिवसेना शिंदे गटाचे जे एकनाथजी शिंदे साहेब आहेत उपमुख्यमंत्री, आणि त्यांनी सुद्धा सर्वसामान्य कार्यकर्त्यांना न्याय दिल्यामुळे आणि त्यांनी सुद्धा सत्तेमध्ये फळं चाखायला दिल्यामुळे आणि रिपब्लिकन सेनेच्या सरसेनानी आनंदराज आंबेडकर साहेब आणि शिवसेना शिंदे गटाचे एकनाथजी शिंदे साहेब यांचे विचार हे रस्त्यावरल्या कार्यकर्त्याला मोठे करण्यासाठी असल्यामुळे 100% आम्ही पूर्ण ताकदीनं युती घडवून रस्त्यावरल्या कार्यकर्त्यांना न्याय द्यायचं आम्ही ठरवलं आहोत. हो, आजच लोहा शहर आणि कंधार शहरामध्ये आज नगर परिषद अनुषंगाने फॉर्म भरणे चालू आहे. आज आमच्या छोटेखानी बैठक झाली आणि आमच्या वरिष्ठाचा आदेश आल्यानंतर रिपब्लिकन सेना आणि शिवसेना शिंदे गट यांची बैठक घेऊन रिपब्लिकन सेना तर सर्व ताकदीने उतरणार आहे, पण वरिष्ठाचा आदेश घेऊन आम्ही शिवसेना शिंदे गटाचे एकनाथजी शिंदे साहेब आणि आनंदराज आंबेडकर साहेब यांचा आदेश आल्यानंतर जिल्हा लेवलला बैठक घेऊन, तालुका लेवलला बैठक घेऊन आम्ही आपल्या उमेदवार आम्ही ठरवू. जय भीम.